Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात पुणे लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली. पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे रिंगणात होते. मतदानानंतर तिन्ही उमेदवार वाडेश्वर कट्ट्यावर गप्पा मारायला येणार होते. मात्र मुरलीधर मोहोळ हे वाडेश्वर कट्ट्यावर पोहोचले नाहीत. रवींद्र धंगेकर, वसंत मोरे हे दोघेच वाडेश्वर कट्ट्यावर आले. वाडेश्वर कट्ट्यावर प्रचारादरम्यानच्या गमती जमती, कुरघोड्या असं सगळं ऐकायला मिळालं. मतदानाआधीही वाडेश्वर कट्ट्यावर तिन्ही उमेदवार एकत्र आले होते, तेव्हा तिघेही उपस्थित होते. मात्र यावेळी मुरलीधर मोहोळ हजर राहू शकले नाहीत. भाजपचे मुरलीधर मोहोळ तब्येत बरी नसल्यानं वाडेश्वर कट्ट्यावर आज येऊ शकले नाहीत, अशी माहिती समोर येते. वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर यांनी आज वाडेश्वर कट्ट्यावर एकत्र गप्पा मारले. यावेळी रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांना मिसळीचा घास भरवला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.